आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी एक वेगळ्या छान चवीचे रसरशीत ओरिजिनल पानांचा स्वाद असलेले आणि गुलकंदचे स्टफिंग तयार करून केलेले स्वादिष्ट असे पान मोदक बनवणार आहोत. तर मुखवासासारखी सुंदर चव असल्यामुळे घरातील सर्वांना हे मोदक खूप आवडतात. रेसिपी खूप सोपी आहे, झटपट तयार होते. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी वर्षा आणि वर्षा's केक्स अँड artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण स्वादिष्ट असे पान मोदक बनवूयात. तर त्यासाठी काही साहित्य लागणार आहे, तर साहित्य आपण पाहूयात. इथे मी छान अशी ताजी हिरवीगार अशी खायची पाच पानं घेतलेली आहेत आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. इथे तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाचा भुरा जर नसेल तर तुम्ही आपलं सुकं जे खोबरं असतं त्याच्या पाठीमागचा जो काळा भाग काढून आणि मिक्सरला फिरवून घेऊ शकता. नारळाचा भुरा हा कोणत्याही किराणा शॉपमध्ये आपल्याला सहज मिळतो. आणि इथे अर्धा कप मी मिल्क पावडर घेतलेली आहे, चार टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप दूध घेतलेला आहे. या रेसिपीमध्ये अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट आणि अर्धा कप दूध हे समप्रमाणातच घ्यायचं आहे. आणि इथे हिरवा फूड कलर, जेल कलरही घेतलेला आहे. हाफ टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे. मोदकमध्ये जे गुलकंदाचं स्टफिंग आपण तयार करणार आहोत ते आपण नंतर साहित्य मी तुम्हाला सांगेल, आपण ते नंतर बनवणार आहोत. आता सुरुवातीला आपण मोदकचं जे आवरण आहे ते सुरुवातीला आता बनवूयात. तर त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ही खायची पानं आहेत आपल्याला ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. त्या पानांचं देठ आपल्याला काढून टाकायचं आणि असे तुकडे करून घ्यायचे. असे तुकडे करून हे सगळे देठ काढून टाकायचे बघा. आणि हे सगळ्या पानांचे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. या मोदकांसाठी आपण ओरिजिनल पानांचा फ्लेवर देत आहोत, त्याच्यामुळे हे मोदक खूपच छान लागतात. तर आता बघा हे सगळे तुकडे करून घेतले आणि आणि आपण जे अर्धा कप दूध घेतलेले आहे त्यातील आपण दोन ते तीन चमचे दूध आपण इथे या पानांना फिरवण्यासाठी घालून घेऊया. कारण हे पानं अशीच फिरणार नाही, त्यासाठी आपल्याला काहीतरी दो पाणी किंवा दूध घालायची गरज आहे. तर आपण इथं दूध घालून घेऊ आणि थोडीशी मी अर्धा टीस्पून साखर, पिठी साखर मिक्स केलेली आहे. आणि आता हे बघा मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घेतलं एक मिनिटभर. आणि हे बघू तुम्ही बघू शकता की आपल्या पानांचा जो एक रस तयार झालेला आहे, एकदम फाईन आपली पानांचं रसरशीत असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इथं मी पॅन ठेवलेला आहे, तर पॅनमध्ये आपलं जे दूध राहिलेलं आहे अर्धा कप दूध ते आपण घालून घेऊया. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की मी गॅस सुरू केलेला नाही, गॅस बंद आहे आणि हे मिल्क पावडर जी मी अर्धा कप इथं मिक्स केलेली आहे ती आपण इथं चांगलं मिक्स करून घेऊयात. अशी थंड दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स केली की मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाहीत. आता बघा इथं मी एकच पॅचुलाने एकसारखं फिरवते आहे पॅचुला, कारण मिल्क पावडर दुधामध्ये चांगली मिक्स व्हायला पाहिजे. आता इथं चांगली मिक्स झालेली आहे दुधामध्ये. आता इथं मी गॅस सुरू केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय की आपल्या बघा खालून उष्णता मिळाली की आपलं हे जी मिल्क पावडर आहे ती घट्ट व्हायला लागते. आणि आता आपण त्याच्यामध्ये जे आपण पानांचं मिश्रण तयार केलेलं होतं ते घालून घेऊ आणि थोडंसं पॅचुलाने परत आपण हलवूया, कारण इथं मिल्क पावडर असल्यामुळे आपल्याला सतत कंटिन्यू इथं हलवायचं आहे. आणि हे जर मिश्रण पॅनला चिकटलं तर आपल्या मोदकला असा करपट वास येऊ शकतो किंवा आपली जी पानांचा फ्लेवर आहे त्याची टेस्ट चेंज होऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू फिरवायचं आहे. आता इथे बघा जे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट होतं तेही मी घालून घेतलं. डेसिकेटेड कोकोनट घातलं या मिश्रणामध्ये की लगेचच घट्ट व्हायला लागतं, कारण हे सगळं ॲब्झॉर्ब करून घेतं, म्हणजे शोषून घेतं हे सगळं दूध आहे ते नारळाचं भुरा. आणि आता हे बघा मिश्रण आपलं चांगलं घट्ट झालेलं आहे. आपल्याला पॅचुलाने किंवा असं चमचे सतत हलवायचं आहे हे मिश्रण. आता जी पिठी साखर होती तीही इथं आपण घालून घेऊ आणि अर्धा मिनिट आपण थोडंसं हलवून घेऊया. हे बघ सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर असल्यामुळे मिक्स व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता बघा इथं आपली चांगली पिठी साखर पण या मिश्रणामध्ये चांगली मिक्स झालेलं आहे. तर आता इथं आपण जास्त वेळ असं गॅस सुरू नाही ठेवायचा, आपण गॅस बंद करूयात आता. आणि इथं आपल्या मोदकला चांगला कलर येण्यासाठी मी इथं फूड जेल कलर हा ग्रीन कलरचा थोडासा घालून घेतलेला आहे. एक ड्रॉप सुरुवातीला घालून घेतला. आणि कधीही कलर मिक्स करताना ही सुरुवातीला एकच ड्रॉप घालायचं, आपल्याला गरज वाटली तर आपण दुसरा ड्रॉप घालायचा. तर मी बघा मला थोडंसं गरज वाटते आहे म्हणून मी दुसरा ड्रॉप पण इथं घालून घेतला. आता बघा चांगला हिरवा कलर आलेला आहे. तर आता आपल्या मोदकला हे वाइंडिंग चांगलं यावं किंवा मोदकमध्ये चिकटपणा किंवा एक लवचिकपणा यावा म्हणून आपण थोडंसं अर्धा टीस्पून इथं तूप घालून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता इथं मी गॅस बंद केला होता कारण पिठी साखर घातलेली होती. पिठी साखर जास्त वेळ जर आपण परतली गेली तर साखरेचा पाक तयार होऊ शकतो आणि आपलं हे मिश्रण जास्त घट्ट होऊ शकतं. आपल्याला हे मिश्रण जास्त कोरडं पण करायचं नाही आणि जास्त सैल पण ठेवायचं नाही, तर प्रमाणात करण्यासाठी मी गॅस बंद केला होता. आता थोडासा अर्धा मिनिट गॅस सुरू केलेला आहे. थोडंसं गॅस सुरू करून जरा थोडंसं अजून मी माझं लव थोडंसं सैल होतं म्हणून मी थोडंसं परतून घेतलं हे मिश्रण. आणि आता बघा व्यवस्थित आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आणि आता आपण मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आता काढून घेऊया. तर हाफ टीस्पून वेलची पावडर पण इथं मी घालून घेतली आणि आता थोडंसं मिक्स करायचं आहे. आपलं हे मिश्रण आता गरम आहे, आपण चांगलं थंड होऊन देऊ. आता हे मिश्रण चांगलं थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकमध्ये भरण्यासाठी गुलकंदाचं स्टफिंग तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे घेतलेले दोन टेबलस्पून गुलकंद घेतलेला आहे, एक चमचा कलरवाली सौंफ घेतलेली आहे, वन टीस्पून टूटी फ्रुटी आणि वन टीस्पून चेरी घेतलेली आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे सगळं मिश्रण आता मिक्स करून घेऊ. तर आता गुलकंद घालूया.
आणि हे टुटी फ्रुटी आणि चेरी चेरीचे तुकडे करून घेतलेले आहे. टुटी फ्रुटी पण मला अशी लांब अशी चिरलेली भेटलेली आहे आणि हे कलरवाली सौंफ घालून घेऊया थोडीशी. तर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करू कारण हे गुलकंद जरा चिकट असतं. आता या मिश्रणामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा, काजू बदामचे तुकडेसुद्धा घालू शकता किंवा भाजलेली बडीशेप घालू शकता, परंतु ह्या मिश्रणाने सुद्धा आपल्याला पानांची टेस्ट छान येते. मोदकांसाठी जे आवरणाचं मिश्रण आपण जे बनवलं होतं ते पण आता थंड झालेलं आहे, थोडं मिक्स करून घेऊया. बघा आता बऱ्यापैकी चांगलं थंड झालेलं आहे आणि चांगला असा त्याचा एक गोळा बनवला आहे. आता हे आपल्याला एका मो मोदकच्या साच्यामध्ये भरून आपल्याला हे मोदक तयार करायचे आहे. तर एक हा एक नंबरचा साचा मी इथे घेतलेला आहे. हे मोदकाचं मोल्ड कुठेही मार्केटमध्ये मिळतं. तर आता बघा त्याला पण पिन असते. आता या साच्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया सुरुवातीला, म्हणजे हे मिश्रण आपलं चिकटणार नाही. हे मोदक झटपट तयार होतात बघा. या साच्यामध्ये घालून मोदक बनवले की छान सुंदर असे रेखीव सुबक असे मोदक दिसतात. आता मी हे मोल्ड बंद केलेलं आहे, पिन लावलेली आहे याला आणि मागच्या बाजूनेच आपण थोडंसं हे मोदकचं मिश्रण आपण याच्यामध्ये भरून घेऊया आणि सगळं ह्या मोल्डला पूर्ण असं बोटांनी असं एकदम प्रे दाबून भरायचं आहे आणि मध्ये गोल करायचं आहे, मध्ये जागा ठेवायची आहे आपल्याला स्टफिंग भरण्यासाठी आणि साईडला हे सगळं मिश्रण आपण लावून घ्यायचं आहे. आणि मध्ये बघा जागा केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून असं हे स्टफिंग भरून घेऊया गुलकंदाचं आणि आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि वरती बाहेरसुद्धा खाली खालच्या बाजूला सुद्धा थोडंसं हे मिश्रण परत लावून घेऊया आणि चांगलं दाबून घ्यायचं आहे. असं चांगलं दाबून घेतलं. आता पिन काढून घेऊया. तर आता बघा एकदम हलक्या हाताने आपल्याला हे काढायचं आहे साचा. आणि आता हे बघा किती छान आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकताय बघा एकदम बोटांनी आपण अलगद उचलूया. बघा किती छान आपला हा पान मोदक तयार झालेला आहे, एकदम सुंदर आणि सुबक असा दिसतो आहे की नाही. मोदकांसाठी जे मिश्रण आपण तयार केलं आहे ते जास्त कोरडंही नाही आणि जास्त सैलही नाही, परफेक्ट मिश्रण असल्यामुळं बघा आपला मोदकसुद्धा परफेक्ट तयार झालेला आहे, कुठेही चिकटलेला नाही. तर आता दुसरे सगळे मोदकसुद्धा आपण असेच करून घेऊया. इथे आता जे मिश्रण मी मोल्डमध्ये खालून भरत आहे ते तुम्ही मोल्ड उघडूनसुद्धा अर्ध्या अर्ध्या बाजूला अर्धा अर्धा भरून मध्ये स्टफिंग करू शकता, असाही मोदक तयार होतो. परंतु मी हे सगळे मोदक आता असेच तयार करून घेते आहे. बघा झटपट तयार होतात. आता हे मिश्रण आतमध्ये मी भरलेलं आहे. आता हे स्टफिंग आपण भरून घेऊया. गुलकंदाचं स्टफिंग हे मोदकामध्ये खूप छान लागतं, एकदम मुखवाससारखी चव लागते. आणि हे बघा आता पूर्ण बंद केलेलं आहे, व्यवस्थित असं पूर्ण बंद करायचं, थोडंसं दाबून घ्यायचं चांगलं.
आणि आपल्या मोल्डमध्ये जे जे काही एक्स्ट्रा वरती जर एक्स्ट्रा आलं असेल क कुठे तर एक्स्ट्राचं सगळं मिश्रण आपण काढून टाकायचं आहे. आणि इथं आता पिन पण मी काढलेली आहे. आता एकदम छान असा डिमोल्ड करून घेऊया हा मोल्ड. आणि आपला हा मोदक असा छान तयार झालेला आहे बघा. दुसरा मोदकसुद्धा इथं छान तयार झाला. तुम्ही इथे पाहू शकताय बघा हा मो मोदक पान मोदक किती सुंदर दिसतो आहे बघा. आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. इथं ग्रीन फूड जेल कलर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, कलर मिक्स नाही केला तरीही चालेल. तर बघा हे सगळे आपले मोदक असे छान तयार झालेले आहेत. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी हे असे वेगळ्या चवीचे आणि छान असे पान मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि हा बघा मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. याच्यामध्ये जे स्टफिंग आपण गुलकंदाचं स्टफिंग भरलेलं आहे ते किती सुंदर दिसत आहे. आणि जेवढा मोदक आकर्षक दिसतो आहे, सुंदर दिसतो आहे, तसंच आपल्या चवीलाही खूप स्वादिष्ट आहेत हे मोदक. तुम्ही एकदा नक्की करून बघा, घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या अशाच मस्त रेसिपीजमध्ये. धन्यवाद.